मंत्रालयातून आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, या ठिकाणी आपण पाहतोय नरहरी झिरवाळ यांच्याकडून आंदोलन केलं जात आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरती या ठिकाणी आक्रमक झालेले पाहायला मिळतात. कोण कोण उपस्थित आहे त्या संदर्भात माहिती?
अगदी बरोबर नीलम, आपण बघू शकतो या ठिकाणी जे आहे नरहरी झिरवाळ अगदी काही वेळापूर्वी पोहोचलेले आहेत. मागील एक तासापासून हे जे आंदोलन आहे या ठिकाणी सुरू आहे. आदिवासी आमदार आहेत हे सर्व आणि यांचं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. आपण बघू शकतो सरकारच्या विरोधात घोषणाबाजी देत आहेत आणि सोबतच बघू शकतो की अत्यंत महत्वाची गोष्ट की यांनी मंत्रालयातील सुरक्षेसाठी दुसऱ्या माळ्यावर जी जाळी केली होती त्या जाळीवर जाऊन उडी मारण्याचा देखील त्यांनी प्रयत्न केला होता. त्यानंतर मंत्रालयातील सुरक्षा पोलीस कर्मचारी जे आहेत त्यांनी त्यांना ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला, पण ते इथे आंदोलनासाठी आता बसलेले आहेत. थेट मंत्रालयाच्या आतमध्ये दुसऱ्या माळ्यावर जे आहे हे आंदोलन आता सुरू आहे. पूर्ण हाय व्होल्टेज ड्रामा मागे एक तासापासून जो आहे या ठिकाणी सुरू आहे. आपण बघू शकतो आहे इथे या ठिकाणी नरहरी झिरवाळ आहे, त्यांच्या देखील आता चर्चा देखील सुरू आहे. त्यांच्यामध्ये त्यांच्या समवेत सर्व हे आमदार बसलेले आहेत. इथे जे डीसीपी आहेत म्हणजे ते देखील आहेत या ठिकाणी, जे बंदोबस्तासाठी असतात मंत्रालय परिसरामध्ये. आणि यांची अशी मागणी आहे की सर्व मागण्या ज्या आहेत त्यांच्या पूर्ण झाल्या होत्या आणि त्याच्यावर ते ठाम आहेत. आपण आता बघू शकतो मुंडे जे आहेत नरहरी झिरवाळ यांच्यासोबत चर्चा करत होते आणि आता ते गेलेले आहेत या ठिकाणावरनं. तर एकीकडे मंत्रिमंडळ बैठक जी आहे
जी शुभम, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आपले प्रतिनिधी मंत्रालयामधून जोडले गेलेले आहेत शुभम उमाळे. शुभम, आपण पाहतो या ठिकाणी आदिवासी आमदार आक्रमक झालेले आहेत. कशा प्रकारच्या घोषणाबाजी या ठिकाणी करण्यात येत आहेत? शुभम, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
अगदी अगदी नीलम, आवाज येत आहे, आपला आवाज येत आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी आता जशी माहिती
शुभम, या ठिकाणी कशा प्रकारे घोषणाबाजी करण्यात आलेली आहे?
मुख्यमंत्री आणि भेट घ्यायला येणार आहेत, आदिवासी आमदारांची भेट घ्यायला जे आहेत ती लोक येणार आहेत या ठिकाणी. आता तशी माहिती मिळत आहे. कॅबिनेट बैठक जशी संपेल तसेच ते भेटायला येणार आहेत अशी माहिती जी आहे ती समोर येत आहे. नीलम, आपण बघू शकतो मागील अर्ध्या तासापासून जे आहे या ठिकाणी हे आमदार बसलेले आहेत. अर्ध्या तासापासून मंत्रालयाच्या दुसऱ्या माळ्यावर जे आहेत हे सगळे आमदार जे आहेत बसून आहेत. नीलम,
याआधी शुभम, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.